श्री swami samarth. एखाद्या वेळेस खोटं बोलणं हे सत्य बोलण्यापेक्षा योग्य असतं. फक्त ते कुणाला हानिकारक नसावं आणि ते कुणाचं घात करणारं किंवा अवमान करण्यासाठी वापरलेलं नसावं. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जेव्हा आपली वाईट वेळ असते तेव्हा लोकही वाईट वागतात आणि चांगली वेळ आली की सगळीच माणसं चांगले वागतात. दोष लोकांचा नाही आहे तर त्या वेळेचा आणि परिस्थितीचा आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, माणसं बदलण्यात वेळ घालवू नका, त्यापेक्षा आपली परिस्थिती बदला, म्हणजेच बाकीचं सगळं आपोआप बदलेल. कुणाच्या सांगण्यावरूनही आपल्या मनात एखाद्याबद्दल चांगले वाईट मत बनवण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती जाणून घ्यायचा नेहमी प्रयत्न करा आणि त्यासाठी नेहमी तुम्हाला जागरूक असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कितीही केलं तरी तिथे कमीच असतं. जेथे नावडतीचं मिठच आळणी असतं. म्हणजेच एखाद्याने आपले दोष काढायचंच असं ठरवलं तर आपण कितीही चांगले वागलं तरी त्याला आपले गुण दिसणारच नाही आहेत. तो आपल्यावर टीका आणि निंदाच करत राहील. अशा टीकेकडे एका मर्यादेपर्यंत आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे आणि जर डोक्याच्या वर गेलं की मग मग मात्र धडा शिकवायचा आहे. विचारी माणसानं नेहमी विचार करायलाच हवा असं नाही आहे, कारण आजचा क्षण हा पुन्हा येणारा नसतो. त्यामुळं आधी आनंद कसा राहता येईल आणि कसं प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं की येणारी वेळ आणि परिस्थिती नक्कीच बदलते. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये आपण विश्वातील प्रत्येकच गोष्टीत कार्यकारण भाव शोधायचा नाही आहे. काही गोष्टी श्रद्धेने, विश्वासाने स्वीकाराव्या लागतात. आयुष्यामध्ये श्रद्धा जरूर करा, श्रद्धेची कधी चिकित्सा करू नका. तसंच इतर कुणाच्या श्रद्धेची खिल्ली देखील उडवू नका. श्रद्धा आणि विश्वास मोठमोठे बदल आणि चमत्कार घडवतात हे तुम्हाला जाणून आहे. आणि तसे समर्थ तुमच्या पाठीशी समर्थपणे आहेत. तुमची श्रद्धा आहे, तुमचा विश्वास आहे आणि कधी ना कधी तुमच्या आयुष्यामध्ये असा तो चमत्कार, असा बदल घडणारच आहे आणि ती वेळ आता फार लांब नाही आहे. या जगामध्ये चांगली माणसं भरपूर असतात आणि चांगले प्रसंग, चांगली घटना घडतात, यापुढेही घडत राहणार. फक्त तसं होईल असा विश्वास पाहिजे. मग ही चांगली माणसं आपोआप तुम्हाला आपल्या आसपास दिसायला लागतील आणि चांगल्या घटनाही घडताना दिसू लागतील. समोरच्या व्यक्तीला त्याच्या जीवनातील त्याच्या एखाद्या भूमिकेबद्दल दूषणे देत असताना आणि अपेक्षा करत असताना आपण त्या भूमिकेमध्ये होतो तेव्हा आपण काय केलं होतं किंवा काय केलं नव्हतं याची जाणीव स्वतःकडे किंवा आठवण म्हणून नेहमी असू द्यावी.
आपण कुणाला कितीही कसंही समजून सांगितलं तरी ज्यानं समजून घ्यायचंच नाही असं जर ठरवलं असेल तर तो आपल्याला कधीही समजून घेणारच नाही. कारण झोपेचं सोंग घेणाऱ्याला झोपेतून उठवता येतं, उठवता येत नाही. ज्याने आपल्याला आपल्याबद्दल गैरसमज करायचं मनाशी ठरवलं आहे त्याला कितीही समजलं समजावलं तरी काही फायदा होत नाही. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, या कलियुगामध्ये या जगात नेहमी सावधानतेने पाऊल टाका. येथे पावला पावलावर धोके आहेत. ही व्यक्ती धोकादायक आहे, या व्यक्तीपासून तुम्हाला नुकसान होणार आहे असे धोक्याचे इशारे कोणत्याच व्यक्तीच्या कपाळावर चिकटवलेले नसतात. ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. नाही ओळखता आलं तर आपली घोर फसगत होत असते. त्यातून बाहेर निघता निघता आपल्या जीवनाला कितीतरी वेळ निघून जातो आणि धोका देणारा मात्र नामानिराळा होतो. त्या त्यातूनच त्याचा हेतू साध्य होतो आणि आपण मात्र बर्बाद होत असतो. त्यामुळं नेहमीच लक्षात घ्या आणि ह्या कलियुगामध्ये वावरत असताना तुम्हाला प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकायचं आहे. समोरचा मनुष्य तलवार असेल तर तुम्ही तलवार किंवा ढाल बनू नका, तर तुम्ही म्यान बना. तलवार बनला तर वार होईल, ढाल बनला तरी वार होईल, म्यान बनला तर तो मनुष्य तुमच्यात सामावून जाईल. चांगल्या गोष्टीचा अतिरेक एक लहान वाईट गोष्टीपेक्षाही जास्त नुकसानकारक ठरू शकतो. कुणी कुणाची नक्कल करून जीवनात यशस्वी होऊ शकत नाही, कारण प्रत्येकाचं जीवन आणि प्रत्येकाचे मार्ग हे वेगळे असतात. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजावण्याच्या फंदात पडू नका, कारण ऐकणारे लोक त्यातले जे त्यांच्या सोयीचं आहे तेवढेच घेतात. तुम्ही जर एखाद्या व्यक्तीकडून त्याची प्रिय वस्तू, गोष्ट, व्यक्ती हिरावून घेतली तर नंतर नियती त्या बदल्यात तुमची प्रिय वस्तू किंवा एखादी गोष्ट तुमच्यापासून नक्कीच हिरावून घेत असते. हा निसर्गाचा नियम आहे आणि तो कधीही खोटा ठरत नाही. या जगात शोधल्यावर सगळ्या गोष्टी सापडतात, फक्त आपली चूक ती सापडत नसते. त्यामुळे ती शोधण्याचा नक्की प्रयत्न करा. कधीही कुणाची कुणाशी तुलना करू नका, स्वतःची सुद्धा कुणाशी तुलना करू नका, कारण कोणत्याही दोन व्यक्ती एकसारख्या नसतात. आपल्याजवळ जी गोष्ट नाही पण इतरांजवळ आहे तेव्हा इतरांकडे ती गोष्ट असल्याबद्दल देवाचे आभार माना आणि ज्यांच्याजवळ ती आहे त्या गोष्टीचा द्वेष करू नका आणि ती गोष्ट नंतर तीच गोष्ट तुम्हाला मिळाली तर त्या गोष्टीचा तुम्हाला तितकाच आनंद होणार आहे. आपल्याजवळ जे नाही आहे ते इतरांजवळ असेल तर देवाला तुम्हाला ते देणं भाग पडतंच आणि तुमचा विश्वास असेल तर तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी गोष्टी गमावलेल्या असता आणि परत मिळवलेल्या देखील असता. त्यामुळे या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. जसा निसर्गाचा नियम आहे तसा एक माणुसकीचा देखील धर्म आहे आणि त्याप्रमाणेच तुम्हाला चालायचं आहे. प्रत्येक गोष्टी घडत असतात, रोज नवीन घटना तुमच्या आयुष्यामध्ये जसं घडतात त्यातून तुम्हाला अनुभव येत जातो आणि प्रत्येक क्षणाला तुम्ही नवीन काहीतरी शिकत असता जे तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडत असतं. कारण अनुभवातूनच माणूस शिकत जातो आणि चुकांमधूनच समृद्ध होत जातो. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.
तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण ते तुमच्या हिताचं असेल, तुमची प्रगती होत असेल तर ते त्या लोकांना कदाचित पाहवणार नाही. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडतंय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. आयुष्यात तुम्हाला अशा लोकांना सामोरं जावं लागेल जे तुम्ही कधी सामोरं गेला असेल किंवा जे तुम्ही आज त्यांचा सामना करत आहात, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात, प्रगतीच्या मार्गावर जात आहात, जे त्या लोकांना चुकीचं वाटत असतं आणि कदाचित पाहवतही नसतं. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही आणि मला ते मुळीच आवडणारही नाही. तुमची बुद्धी कितीही तल्लख असली तरी नशिबाशिवाय आयुष्यात जिंकता येत नाही, कारण बिरबल कितीही बुद्धिवान असला तरीही तो राजा होऊ शकला नाहीये. अशा लोकांपासून तुम्ही नेहमी दूर राहा जे तुमच्या महत्त्वाकांक्षेला कमी लेखतात. छोटे लोक असे करतात. महान लोक मात्र तुम्हाला हिंमत देऊन तुम्हीही महान बनू शकता असे तुम्हाला प्रेरणा देतात आणि असं तुम्हाला नेहमी सांगत असतात. सगळ्यात स्वातंत्र्याचं महत्त्वाचं रूप म्हणजे आपण जसे आहोत तसे असण्याचं आपल्याला असलेलं स्वातंत्र्य आणि आपल्याला अभिमान. जीवन पुढच्या दिशेनं जगायचं असतं आणि मागच्या दिशेनं समजून घ्यायचं असतं. काही गोष्टी घडतात त्या आपल्या हातात नसतात, त्यामुळं जैसे ते ठेवणं हे एवढंच आपण नक्की करू शकतो.